नमस्कार सिंह राशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या चॅनलवर. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण अमावस्येनंतर सिंह राशींच्या आयुष्यात असे काही अद्भुत परिवर्तन घडणार आहे जे केवळ नशिबाचा खेळ नसून ग्रहयोगांचे स्पष्ट संकेत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या ही जुन्या अडथळ्यांचा अंत आणि नव्या प्रारंभाची वेळ मानली जाते. या अमावस्येनंतर तुमच्या घरात एक अशी व्यक्ती पाऊल टाकणार आहे जी तुमच्या आयुष्याच्या प्रवाहालाच नवी दिशा देऊ शकते. ही व्यक्ती नेमकी कोण आहे, तिचा तुमच्या कर्माशी काय संबंध आहे आणि तिच्या येण्याने तुमच्या आयुष्यात कोणते मोठे बदल घडणार आहेत, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ केवळ भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तुम्हाला योग्य निर्णय, आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी आहे. त्यामुळे मन शांत ठेवा, श्रद्धेने ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेली माहिती सिंह राशींच्या जातकांसाठी अत्यंत निर्णायक ठरू शकते. सिंह राशीच्या जातकांनो, अमावस्येनंतर सुरू होणारा हा काळ तुमच्या आयुष्यात एक मोठे वळण घेऊन येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या ही केवळ अंधाराची वेळ नसून नव्या ऊर्जेचा आणि नव्या सुरुवातीचा संकेत असते. सिंह राशींवर सध्या होत असलेले ग्रहयोग स्पष्ट सांगतात की जे अडथळे, विलंब आणि संघर्ष तुम्ही आत्तापर्यंत अनुभवले आहेत, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आता हळूहळू मोकळा होणार आहे. हा काळ केवळ बाह्य परिस्थिती बदलणारा नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाला पुन्हा जागृत करणारा आहे. तुमच्यातील नेतृत्व गुण पुन्हा एकदा प्रकाशात येईल आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी अधिक सकारात्मक होईल. सिंह राशीचा स्वामी सूर्य असल्यामुळे सूर्याची चाल तुमच्या जीवनावर खोल परिणाम करते. अमावस्येनंतर सूर्याची स्थिती अशी होत आहे की तुमच्या आयुष्यात आत्मसन्मान, प्रतिष्ठा आणि स्थैर्य यांचा पुनर्प्रत्यय येईल. जेथे तुम्हाला दुर्लक्षित वाटत होते तिथे आता तुमचे महत्त्व वाढू लागेल. तुमच्या मनाला किंमत कळेल, तुमच्या मताला किंमत कळेल आणि निर्णय क्षमतेत स्पष्टता येईल. ज्योतिषशास्त्र सांगते की हा काळ तुमच्यासाठी स्वतःला पुन्हा सिद्ध करण्याचा आहे, पण अहंकार न ठेवता संयमाने पुढे जाण्याचा आहे. अमावस्येनंतर सिंह राशींच्या घरात एक विशेष व्यक्ती पाऊल टाकणार असल्याचे ग्रहयोग दर्शवत आहेत. ही व्यक्ती केवळ पाहुणे नसून तुमच्या आयुष्यातील मोठ्या बदलांची सुरुवात ठरू शकते. तिच्या येण्याने घरातील वातावरण वेगळीच ऊर्जा निर्माण होईल. जिथे आधी तणाव किंवा शांतता होती तिथे आता संवाद, विचारांची देवाणघेवाण आणि नव्या आशेचा संचार होईल. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यातील एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन येऊ शकते. ही व्यक्ती कोण आहे याबाबत अनेक शक्यता आहेत. कदाचित एखादा जुना नातेवाईक, एखादा मार्गदर्शक किंवा बराच काळ संपर्कात नसलेला मित्र. अमावस्येनंतर ग्रहस्थिती अशा प्रकारे जुळून येत आहे की जुनी नाती नव्या अर्थाने पुन्हा जुळतील. या व्यक्तीच्या अनुभवातून तुम्हाला जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी नव्याने समजतील. कधीकधी देव आपल्या आयुष्यात योग्य माणसे योग्य वेळी पाठवतो आणि सिंह राशींच्या बाबतीत हेच घडताना दिसत आहे. आर्थिक बाबतीत सिंह राशींसाठी हा काळ हळूहळू सुधारणा दाखवणारा आहे. अचानक मोठा लाभ अपेक्षित नसला तरी चालू अडचणी कमी होतील. अमावस्येनंतर खर्चावर नियंत्रण येईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग दिसू लागतील. अमावस्येनंतर ज्योतिषशास्त्रानुसार शनीचा प्रभाव तुम्हाला संयम, शिस्त आणि दीर्घकालीन नियोजन शिकवत आहे. त्यामुळे जे काही आर्थिक निर्णय घेतले जातील ते भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने सिंह राशींच्या जातकांसाठी आत्मपरीक्षणाचा काळ आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेले जॉईन बटन नक्की क्लिक करा. भाग्यवान ठराल. अमावस्येनंतर तुम्हाला तुमच्या कामात समाधान आहे की नाही याचा विचार करावा लागेल. काही लोकांसाठी हा काळ नव्या जबाबदाऱ्या घेण्याचा असेल तर काहींसाठी दिशा बदलण्याचा. ग्रहयोग सांगतात की योग्य वेळ आली की संधी तुमच्याकडे स्वतःहून येईल. त्यामुळे घाई न करता योग्य तयारी ठेवणे आवश्यक आहे. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशींच्या लोकांनी स्वतःवरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. तुम्ही अनेक जबाबदाऱ्यांचा भार स्वतःवरच घेत असता. अमावस्येनंतर ग्रहस्थिती तुम्हाला हे शिकवत आहे की प्रत्येक गोष्ट ही स्वतःच्या खांद्यावर घेणे आवश्यक नाही. थोडे मागे हटून परिस्थितीकडे पाहिले तर योग्य मार्ग हा आपोआप दिसू लागतो. त्यामुळे मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, प्रार्थना किंवा सकारात्मक विचारांची मदत घ्यावी. घरगुती जीवनात अमावस्येनंतर सकारात्मक बदल जाणवतील. घरातील सदस्यांमधील गैरसमज हळूहळू दूर होतील. संवाद वाढेल आणि एकमेकांबद्दलची समज अधिक दृढ होईल. सिंह राशींच्या जातकांसाठी कुटुंब हा आधारस्तंभ असतो आणि या काळात हा आधार अधिक मजबूत होईल. घरात शांतता आणि समाधानाची भावना निर्माण होईल. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत सिंह राशींसाठी हा काळ प्रामाणिकपणाचा आहे. अमावस्येनंतर तुमच्या भावना अधिक स्पष्ट होतील. कोणते नाते टिकवायचे आणि कोणते सोडून द्यायचे हे तुम्हाला समजू लागेल. जे नाते खरे आणि विश्वासावर आधारित असेल ते अधिक घट्ट होईल. उरलेली नाती आपोआप दूर जातील आणि यामुळे मन हलके होईल. आरोग्याच्या बाबतीत फार मोठी समस्या दिसत नसली तरी दिनचर्येकडे दुर्लक्ष करू नये हे लक्षात ठेवा. अमावस्येनंतर शरीर तुम्हाला काही संकेत देईल. वेळेवर विश्रांती घेणे, संतुलित आहार घेणे आणि झोप पूर्ण करणे आवश्यक आहे. शरीर आणि मन यांचा समतोल साधला तर ग्रहांचा सकारात्मक प्रभाव अधिक प्रभावीपणे अनुभवता येईल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सिंह राशींसाठी हा काळ अंतर्मुखतेचा आहे. अमावस्या ही आत्मपरीक्षणाची वेळ असते आणि त्यानंतरचा काळ हा आत्मजागृतीचा. या काळात देव, श्रद्धा आणि कर्म याबद्दलचे विचार अधिक खोल होतील. यामुळे तुमच्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हालाच सापडू लागतील.
मन अधिक स्थिर आणि तुमचे मन शांत होईल. येणारी ती एक विशेष व्यक्ती तुमच्या आयुष्यातील केवळ परिस्थितीच बदलणार नाही, तर तुमच्या विचारसरणीतही परिवर्तन घडवून आणेल. तिच्या अनुभवातून तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची नवी दृष्टी मिळेल. अनेकदा योग्य मार्ग दाखवणारी व्यक्ती अनपेक्षितपणे आयुष्यात येते आणि सिंह राशींच्या बाबतीत हेच घडणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझा विश्वास आहे असे नक्की टाईप करा. या काळात घेतलेले निर्णय पुढील अनेक वर्षांवर परिणाम करणारे ठरू शकतात. त्यामुळे कोणत्याही दबावाखाली निर्णय घेऊ नका. ग्रहयोग तुमच्या बाजूने आहेत, पण योग्य वेळेची वाट पाहणे आवश्यक आहे. संयम, विश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन हे या काळात तुमचे सर्वात मोठे आधार असतील. अमावस्येनंतर सुरू होणारा हा प्रवास हळूहळू तुमच्या आयुष्याला वेगळ्याच उंचीवर घेऊन जाईल. सुरुवातीला बदल छोटे वाटतील, पण काळाच्या ओघात त्याचे परिणाम मोठे दिसून येतील. तुमच्यातील आत्मविश्वास वाढेल आणि भीतीपेक्षा धैर्य अधिक प्रभावी ठरेल. जीवनाकडे पाहण्याची दृष्टी अधिक स्पष्ट आणि सकारात्मक होईल. शेवटी एवढंच सांगावेसे वाटते की सिंह राशींच्या जातकांनो, अमावस्येनंतर घडणारे हे चमत्कार योगायोग नाहीत, तर तुमच्या कर्माचे फळं आहेत. घरात पाऊल टाकणारी ती एक व्यक्ती, बदलणारी परिस्थिती आणि मिळणारी मानसिक शांती हे सर्व तुमच्या आयुष्याला योग्य मार्गावर नेण्यासाठी आहे. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि या नव्या पर्वाचे मनापासून स्वागत करा. तुमचे आयुष्य निश्चितच सकारात्मक आणि उज्ज्वल दिशेने बदलणार आहे. सिंह राशींसाठी अमावस्येनंतरचा सुरू होणारा हा काळ केवळ बदलांचा नाही, तर आत्मसन्मान, स्थैर्य आणि दैवी मार्गदर्शनाचा आहे. ग्रहयोग स्पष्ट सांगतात की योग्य वेळी योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल आणि तिच्या मार्गदर्शनामुळे तुमच्या निर्णय क्षमतेत आणि भविष्याच्या दिशेत मोठा सकारात्मक बदल घडून येईल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझ्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहे असे नक्की टाईप करा. या काळात घाई न करता संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि मिळणाऱ्या संकेतांकडे लक्ष द्या. जे काही घडत आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे असा दृढ विश्वास ठेवा. श्रद्धा, सकारात्मक विचार आणि सातत्य ठेवले तर अमावस्येनंतरचे हे ग्रहयोग तुमचे आयुष्य उजळवू शकतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शनासाठी राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.